कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली शहरात रविवारी गुढीपाडवा निमित्त नवीन वर्षाच्या स्वागतासाठी श्रीदेव मारुती आणि श्रीदेव शंकर फंड मंडळ ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात शहरातून ठरलेल्या नेहमीच्या मार्गाने शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत शहरातील रहिवासी, महिला, पुरुष तसेच लहान सारेजण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोठ्या उत्साहात शहरात निघालेल्या शोभायात्रेतील सहभागींना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोफत सरबत तसेच पाणी वाटप करण्यात आले. थंड सरबत आणि गार पाणी वाटपात कोणत्याही प्रकारचे राजकारण मनात न ठेवता शोभायात्रेतील सर्व सहभागींचे शिवसैनिकांकडून स्वतःहून विचारपूस करत त्यांना स्वतः तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, नगराध्यक्षा ममता बिपिन मोरे, शहर प्रमुख संदीप चव्हाण, विकी मोरे, युवासेना शहर अधिकारी साईराज मोरे, संतोष पवार, संतोष गवळी, सिद्धेश बागडे, मीनाक्षी कळसकर आदींनी सरबत आणि पाणी वाटपाचे महत्त्वाचे काम केले. कडक उन्हाची काहिली सहन होत नसताना लोकांची थंड सरबताच्या पेयाने आणि गार पाण्याने तहान भागवण्यासाठी शिवसैनिकांनी केलेल्या या महत् आणि आवश्यक गरजेच्या कामाचे सर्व स्तरातून दापोलीत समाधान व्यक्त केले जात आहे.